Rahaupdatenews.
भरधाव ट्रकने दुचाकीला दिली धडक. ही घटना बुधवार दिनांक 15 मे रोजी सकाळी 11 वाजेच्या सुमारास घडली. महिलेचा जागीच मृत्यू तर पतीसह दोन जखमी.
ये गाड़ी नंबर है, ट्रक वाले ने ठोक दिया गाड़ी को.
पाचोरा शहरातील जारगाव चौफुलीवर भरधाव ट्रकने दुचाकीला जोरदार धडक दिली असता या भीषण अपघातात महिला जागीच ठार झाली तर पतीसह दोन जखमी झाले आहे.
इसने इसने ठोका इसने.
जखमींना उपचारासाठी दाखल करण्यात आले. शेख इस्माईल अब्दुल नाबी मनियार, राहणार गिरड, हे त्यांची पत्नी सना शेख इस्माईल मनियार, वय 26 वर्ष, यांची प्रकृती खराब असल्यामुळे त्यांना जारगाव चौफुलीजवळील खाजगी रुग्णालयात उपचारासाठी नेण्यासाठी सकाळी निघाले होते.
चलो, इनको जान दो दवाखाने में.
त्या दरम्यान जारगाव चौफुली नजीक ट्रकने त्यांना जबर धडक दिली.
ये गाड़ी नंबर है, ट्रक वाले ने ठोक दिया गाड़ी को.
यात सना शेख इस्माईल या ट्रक खाली आल्याने त्यांचा दुर्दैवी मृत्यू झाला.
इसने इसने ठोका इसने.
तर शेख इस्माईल मनियारसह त्यांच्या आई शनुरबी शेख अब्दुल नबी मनियार व त्यांची मुलगी मायरा इस्माईल मनियार, वय 4, हे जखमी झाले आहे. त्यांना पाचोरा येथील खाजगी रुग्णालयात उपचारासाठी आणलेले आहे. घटनेची माहिती मिळताच पाचोरा काँग्रेसचे सचिन सोमवंशी व तिथल्या नागरिकांनी घटनेची दखल घेऊन जखमींना उपचारासाठी खाजगी रुग्णालयात हलविले.
चलो, इनको जान दो दवाखाने में.
प्रतिनिधी मुराद पटेल, चाळीसगाव.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.